दीवाना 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 प्यार का परवाना, आता नहीं मुझको प्यार में. 1 2 3 4 4. पहिला गेम असा आहे, ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल, नीट लक्ष द्या सगळ्यांनी, पाहिलं असेल युट्यूबला हे, ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल त्यावेळेस रस्तीच्या पुढे उडी मारायची, पॅड वाढवा. मळ्यात म्हटलं की पाठीमागं. दोन्ही पाय तुम्हाला एकाच वेळेला टाकायचे, एक पुढे एक मागे चालणार नाही. मी पुन्हा सांगतो, तळ्यात म्हणजे मळ्यात म्हणजे चुकलं की लक्षात करायची सुरुवात. गणपती बाप्पा, चलो साईराम माऊली, खूप साऱ्या शुभेच्छा रस्तीच्या जवळ आहेत. माझी इच्छा आहे, आत्या तुम्ही दुसऱ्या एखाद्या खेळात भागी आहात, नको ऐका माझं. रेडी? साईराम करू सुरुवात, बघूयात आपण. रेडी? तळ्यात बाळ नको नको घेतो इकडे बाळ. साईरा देऊन टाक. चल रेडी? मळ्यात तळ्यात आले का सगळं? आका स्टेज गदा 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 हलायला लागलाय. ते फोटोकडे प्लीज लक्ष द्या बरं का. काय फक्त माझे तेवढं आपल्या सगळ्या भावना आहेत सगळ्यांच्या, हलतोय पडता कामाने फक्त. रेडी? हा, मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ह्या काय ह्या थोबड फुटल म्हणणार आहे. हेतून खाली जायचं असंच. तुम्ही बी त्यांच्या मागं. अजून कोण गेलं? दत्ता सर उभं राहत एक 5 मिनिटं. हा बसा वाटलंच मागं, पुन्हा पाठव. हा चलो वहिनी, आता मी ज्यांच्या ज्यांच्या बाजूला उभं राहील का त्यांच्यावर विशेष लक्ष द्या, त्यांचा कार्यक्रम नक्की वाजणार. रेडी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, हे सांगितलंय तुम्हाला, तरी बी तुम्ही आउट होणार आणि तुम्ही पण. रेडी? तळ्यात या. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, हे तुम्हाला मी सांगितलं, तरी तुम्ही आउट होणार. लक्ष द्या. रेडी? तळ्यात. ह्या दोन सापडल्या की जाऊ द्या कडकडे ना. हा हा, रिकाम्या जागा लगेच भरून घ्या. हा मग घरी जाऊ का आता? बिचारे म्हणते आताच नको उभं राहावं म्हणे इथं. सगळं वहिनी हम साथ, ते मसाले भात आहे म्हणतील साथ नाही. रेडी का? हे तळ्यात मळ्यात वहिनी तुम्ही पडणार आहेत. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चल रेडी? मळ्यात. अरे वा सुधारले की. तळ्यात तळ्यात. कोण गेलं बाळ? कोण गेलं? गेल्या का? असं सर सर इकडे या वहिनी. हा तुम्ही गेले का नाही गेले?
नाही, डाव्यावरती पाय.
डाव्यावरती पाय पडला असू द्या. दावण येतो कापड वाळवायला. आक भांडवलच तेवढं आहे, 16 वर्ष झालं माझं. ह्यांच्याकडे लक्ष द्या आता. रेडी? तळ्यात गेल्या का आता? जाऊ.
हा, अजून कोण गेलं बाळा? या वहिनी नमस्कार. कधी लग्न झालं तुमचं?
15 वर्ष झाले.
15 वर्ष झाली. आणि साहेबांचं? म्हणजे तवा झालं बरं. हा हा. प्रगती काय?
आहे एक मुलगा. मुलगा आहे.
ही प्रगती आहे. अयो इकडे या. वहिनी, मी त्यांना विचारलं 15 वर्ष झालं लग्नाला, काय प्रगती, तर म्हणे वहिनी एक मुलगा आहे म्हणलं. त्या तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा. शुभेच्छा.
हा शुभेच्छा बचत गटाच्या अध्यक्षाकडनं. तुम्हाला जायचं आहे आता. रेडी? तळ्यात गेला कडक.
तिकडं उभं राहू पडल मी.
तुम्ही त्यांनी फुलासारखं धोतर धरलं आणि साडी धरली अशी. रेडी का वहिनी? साडी छान आहे तुमची. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात.
Talyat malyat तुफान.
तुम्हाला तिघींच्या बाजूला उभा राहत नाही, माझं पेमेंट अडकलेलं आहे अजून. आहे का नाही? गेले का वहिनी? नाही तर लगेच जातेल्या. उगं कसं आहे, धंद्या पाण्याचे दिवस आहेत. हा वहिनी, कधी लग्न झालं तुमचं?
तर 14 वर्ष झालं.
14 वर्ष झाले. साहेब काय करतात?
बाजार, माळव्याचा व्यापार.
बाजार करतात. बहालदार म्हणल्यावर तो चोपदार म्हणतो काय की म्हणलं. बरं हा, भांडणं
नाही होत.
थोडी पण नाही. बघा साक्षीदार समोर आहे, भाऊ मी भाऊ आहे तुमचा. होते का भांडणं? हाय काय तिथं तर म्हणलं महागार कोण घेत?
ती.
ती. हा कसं आहे, डायरेक्ट सांगितलं का ना वहिनी सारखं इकडं त्यांना घालून उपयोग नाही लगेच. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. वहिनी हल्ला का? रेडी? तळ्यात. ह्या दोघी गेल्या, बसून घ्या. चला लगेच लगेच लगेच. हा पुन्हा या सोरटेवाडीच्या वहिनी. कुठे गेल्या गुलाबी साडी? पुन्हा बोलवतो की तुम्हाला, अजून अजून लय चान्स आहे. जाऊ बिचाऱ्या नवऱ्याला सांगून जाईल की आज टीव्हीच घेऊन जायचं आहे. होय हो, टीव्ही द्यायचा आहे काय बबिताला बघायला? रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. रेडी? मळ्यात. आता हल्लं तरी आवड द्या. तळ्यात तळ्यात. टेम्पो पलटी झाला असता त्यांचा बरं का. वातावरण बदललं. साईराम. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. काय करणं बाबा, पटपट पटपट घे बाळा थोडस. हा चलो रेडी? सरका वहिनीकडं नका का रेडी? तळ्यात. हा रेडी? मळ्यात मळ्यात. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. काय बाया बाया, कोणाला लॉटरी लागली कुठं चालला? कसं व्हायचं? हा बाळाच्या आत्या. हा रेडी? तळ्यात. होय रेडी? मळ्यात मळ्यात.
हा, तळ्यात तळ्यात रेडी, मळ्यात तळ्यात तळ्यात. आत्या गेल्या, एक एक आत्या घालू. काके काके. हा, वा वा, थोडं फास्ट घ्या. पुढची गेम तयारी कर, बलून्स वाट. रेडी, तळ्यात. हा रेडी, मळ्यात मळ्यात. काय बैरवंत दंडवट घेतला का? हा रेडी, या इकडं. हा, तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी, तळ्यात रेडी, मळ्यात मळ्यात. किती राहिले तरी? 2 4 6 8 10 12 14 16. ह्यातले 10च घ्यायचेत मला. ओके, तुम्ही जावा बरं, आता आउट व्हा. आज त्याला कुठं बक्षीस असते का Home Ministerचं? रेडी, तळ्यात तळ्यात. म्हणलं होतं का नाही, तिघी बी एकदा जाणार आहे त्या. गेल्या का? वाटलंच मला. हा, 16तून 3 कमी केले हो. हा, तिथे तिकडे सारखा. कधी लग्न झालंय?
4 वर्ष झाले.
4 वर्ष. कसं, लव्ह मॅरेज?
नाही, arrange marriage.
Arrange marriage. बरं आहे ना सगळं?
बरोबर.
साहेब काय करतात?
कंस्ट्रक्शन.
आणि तुम्ही?
मी म्हणजे शिकते शाळा.
शाळा शिकताय. कितवीला आहेत?
आता FYला.
FY. FY म्हणजे 11वी कर बघ्या, फर्स्ट इयर.
First year.
मग सेकंड इयरला कधी?
पास झालं.
पास झाल्यावर. रेडी, तळ्या. होय, रेडी, मळ्या तळ्या तळ्या. गेलं बघ, तळ्या. हा, मळ्या मळ्या. वहिनी गेल्या. ते बिचारे काय जायचं नावच घेणार हो. या वहिनीकडं बरं आहे ना सगळं?
हो.
तिकडं बरं साऊंडचं गाणं ऐकत होता, गजरा सुकायला लागलाय बरं का. रेडी, मळ्या. रेडी, तळ्या. Cool down. तुमचं कधी लग्न झालं?
7 वर्ष झाले.
सरांचं केव्हा झालं? कुठं राहता?
होळ.
होळला. आणि साहेब?
होळच.
तसं नाही हो, एखादं पुण्याला कामाला आहेत, मी इथं असं.
ते कर्नाटकला येतो.
तुम्हाला कन्नड येतं का नाही?
नाही येत.
त्यांना
त्यांना पण नाही येत.
काहीच येत नाही. सगळं बरं आहे ना? करू सुरुवात. तळ्यात. चल रेडी, मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी, मळ्यात मळ्यात. रेडी, मळ्यात. सगळ्याच वहिनी जिंकल्या, अभिनंदन.
धन्यवाद. आता पुढच्या खेळाकडे जाण्यासाठी आउट झालेलं खाली, लगेच लगेच खेळलेलं खाली.
आउट झाले.